चार मित्रांची टोमॅटो शेती, वर्षाला कमवतात 2 ते 2.5 कोटी रुपये. सीतापूर जिल्ह्यातील खरकारा गावात जिथे वर्षानुवर्ष ऊसाचं वर्चस्व होतं, तिथे चार मित्रांनी घेतलेला एक निर्णय संपूर्ण परिसराला दिशा देऊन गेलाय. ही यशोगाथा आहे त्या मित्रांची ज्यांनी टोमॅटो शेतीत पाऊल टाकत यशाचं नवं पर्व लिहिलंय. चंद्रपाल मौर्य आणि सोमिल अवस्थी सांगतात की त्यांच्या वडिलांची शेती अगदी कमी होती. 2005मध्ये चार मित्रांनी एकत्र येत टोमॅटो लागवडीचा निर्णय घेतला. सुरुवात फक्त अर्ध्या एकरातून मेहनत, नियोजन आणि प्रयोगांच्या जोरावर आज त्यांनी 30 ते 35 एकरांपर्यंत आपली टोमॅटो शेती वाढवली. पूर्वी ऊसाच्या पिकातून त्यांना एकरातून जेमतेम 80,000 ते 1 लाख रुपयांचं उत्पन्न मिळायचं. कधी कधी ते 30 ते 40 हजारापर्यंत खाली यायचं. आज टोमॅटो लागवडीनं या चित्राला पूर्ण बदलून टाकलं असून त्यांच्या एका एकरातून सरासरी 1200 ते 1400 क्रेट्स टोमॅटोचं उत्पादन निघतं. त्यांच्या प्रत्येक क्रेटला 500 ते 700 रुपये दर मिळत असून एकरी खर्च 1.5 ते 2 लाख रुपये होतो. त्याचबरोबर त्यांना प्रति एकरातून 6 ते 7 लाख रुपयांचा निव्वळ नफा होतोय. आज या चौघांची वार्षिक उलाढाल 1.5 ते 2 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली असून या शेतीत ते उन्हाळ्यात कारले, शिराळे, पडवळ अशी पिकं घेऊन उत्पादनात अजून भर घालतात. त्यांच्या कामगिरीकडे पाहून आता परिसरातील 500हून अधिक शेतकरी टोमॅटो लागवडीकडे वळाले आहेत. आज त्यांच्या आसपासचा परिसर ऊसाचा पट्टा न राहता खऱ्या अर्थानं टोमॅटो बेल्ट बनलाय आणि या यशाचं खरं कारण हे चार मित्र आणि त्यांचा एक धाडसी निर्णय आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.